तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या कोकण मंडळाकडून नुकतीच 5285 घरांची योजना जाहीर केलेली आहे आणि त्या अंतर्गत ठाणे, कल्याण, डोंबिवली, शिळफाटा, वसई, विरार, पनवेल, टिटवाळा या भागामध्ये ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. याच्या पूर्वीच्या भागामध्ये आपण नेमकं या लॉटरीसाठी काय काय आवश्यक बाबी आहेत, नेमका बुकलेट कसं बघायचं, माहिती पुस्तिका कशी बघायची, नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत ही आपण माहिती पाहिलेली आहे. आज आपण मित्रांनो नेमका या जाहिरातीच्या अनुषंगाने सगळ्या प्रकल्पाची डिटेल, थोडक्यात डिटेल पाहणार आहोत. नेमका घरे कुठे कुठे असणार आहेत, त्यांचं कार्पेट एरिया काय असणार आहे, नेमकं त्यांची विक्री किंमत काय असणार आहे, हे सगळं सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही सोडत जाहीर झाली मित्रांनो, त्या अंतर्गत ठाण्यामध्ये खूप चांगली संधी आहे तुम्हाला घरे घेण्याची आणि अशी संधी परत 2-3 वर्ष तरी तुम्हाला मिळणार नाही, कारण ही जी काही घरे आहेत ती एका ठिकाणी आहेत आणि खूप चांगल्या ठिकाणी घरे आहेत. म्हणजे जरी लोकेशन जरी स्टेशनपासून लांब असलं तरी तुम्हाला हेल्दी एन्व्हायरमेंट, शुद्ध हवा पाहिजे असेल तर नक्कीच हे मानपाडा चितळसरचा प्रोजेक्ट चांगला आहे. पण एकत्रित त्याच्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी जे काही प्रोजेक्ट दिलेले आहेत त्यांचे जे काही डिटेल आहेत तुम्हाला संपूर्ण जाहिरातीच्या अनुषंगाने, म्हणजे जाहिरात दाखवूनच मी तुम्हाला त्या घरांचे डिटेल दाखवणार आहे, जेणेकरून आपला वेळ वाचू शकतो. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया नेमका या प्रकल्पातील घरे कुठे कुठे आहेत आणि त्यांचा सविस्तर डिटेल्स, त्यांची सविस्तर माहिती काय आहे हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, याच्या अगोदरच्या भागात आपण नेमका ही जाहिरात कशी डाउनलोड करायची ही सगळी माहिती पाहिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आज आपण फक्त नेमकं या जाहिरातीच्या अनुषंगाने नेमकं महत्त्वाच्या बाबी काय आहेत की घरांच्या कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत, किती घरे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया, किंमत ही सगळी माहिती पाहणार आहोत. पहिले तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, याच्या ठिकाणी काही 5 स्कीम्स अंतर्गत ही योजना आणलेली आहे. पहिल्या योजनेमध्ये जे काही आहे ते 20% सर्वसमावेशक योजना आहे. अ दुसरा आहे मित्रांनो ब 15% एकात्मिक शहर योजना, नंतर आहे क म्हाडा कोकण मंडळ म्हाडा गृहनिर्माण योजना नमूद संकेत क्रमांकांतर्गत कोकण मंडळ योजनेअंतर्गत उपलब्ध विखुरलेल्या सदनिका ज्या त्या स्थितीमध्ये विक्री करता उपलब्ध, म्हणजे मागील लॉटरीतील शिल्लक घरे ही याच्यामध्ये उपलब्ध करून दिली आहेत. ड कोकण मंडळ म्हाडा गृहनिर्माण योजना नमूद संकेत क्रमांकांतर्गत कोकण मंडळ योजनेमध्ये भूखंड आहे त्या स्थितीमध्ये विक्री करता उपलब्ध करण्यात आले, जे काही भूखंडाची योजना आहे त्याची इथे माहिती दिलेली आहे. नंतर ई म्हाडा कोकण गृहनिर्माण योजना 50% परवडणाऱ्या सदनिका अशा 5 भागामध्ये ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. आता आपण पहिली या ठिकाणी पाहूया मित्रांनो, सगळं तुम्हाला मी झूम करून दाखवतो. नेमकं आपण डिटेल काय बघणार आहोत तर फक्त महत्त्वाचे डिटेल्स आपण आज पाहणार आहोत, म्हणजे सगळं काही असं म्हणजे जास्त वेळ लागणार नाही, कमीत कमी शॉर्टकटमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करू.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला पहिले 20% सर्व समावेश योजनेअंतर्गत जे काही घरे उपलब्ध आहेत त्याचं पण डिटेल पाहूया. स्कीम कोड क्रमांक 387 अ. आता बघा इथे अ ब क जे लावलं असेल ते मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत, म्हणजे जे खाजगी विकासकाचे घरे आहेत त्याचा अर्थ असा होतो की ते मागील लॉटरीमध्ये ऑलरेडी आलेले होते. 387 अ स्कायलार्क इन्फ्रास्ट्रक्चर कौसा ठाणे या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत. अनामत रक्कम भरायची 10,590 आणि किंमत आहे 20,58,200. कार्पेट एरिया आहे मित्रांनो 49.56 आणि एकूण एक घर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. 388 अ स्कीम कोड क्रमांक बघा, ग्लोरी टाउनशिप LLP Daighar Thane या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाकरता घर आहेत. आता मी अनामत रक्कम बोलणार नाही, अनामत रक्कम अल्प उत्पन्न गटाची 10,590 आहे. किंमत आहे मित्रांनो त्या घरांची 23,24,400 आणि कार्पेट एरिया 41.17 स्क्वेअर मीटर. दोन घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर स्कीम कोड क्रमांक 396 अ चल्लम्मा इन्फ्रा प्रॉपर्टीज अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत. किंमत आहे 13,54,400 ते 16,04,000. कार्पेट एरिया 34.20 ते 35.17 असा कार्पेट एरिया आहे, जे 10 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर आहे 400 अ Kalpeshwar home LLP Golavali Dombivli या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाचे घरे आहेत. 16,42,300 कार्पेट एरिया आहे, ज्याचा 36.39 आणि 22,76,700 याचा कार्पेट एरिया 50.45 एवढा आहे. एकूण 5 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 401 अ थारवानी इन्फ्रास्ट्रक्चर गांधारी कल्याण या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत. 30,99,700 किंमत आहे मित्रांनो आणि कार्पेट एरिया 50.15 एवढा जी 2 BHK ची घरे उपलब्ध केलेली आहेत. एकच घर या ठिकाणी उपलब्ध आहे. यानंतर बघा तुम्ही 402 सद्गुरू डेव्हलपर्स या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. सद्गुरू 402 अ सद्गुरू डेव्हलपर्स टिटवाळा कल्याण या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी 2 घरे आहेत. 5,590 एवढीच अनामत रक्कम भरायची आहे. 15,90,700 किंमत आहे मित्रांनो आणि 29.45 याचा कार्पेट एरिया आहे. 2 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 404 अ सनराज कन्स्ट्रक्शन गोलवली कल्याण या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाचे घरे आहेत. किंमत आहे 19,54,700 आणि कार्पेट एरिया 78.38.70. 5 घरे उपलब्ध आहेत जे 1 BHK स्वरूपाची आहेत. नंतर स्कीम कोड क्रमांक 405 अ Gauri Vinayak builder developers private limited Tisgaon Kalyan या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत. 5,590 अनामत रक्कम भरायची आहे. किंमत आहे 9,55,800, ज्याचा कार्पेट एरिया आहे 24.45 आणि दुसरी घर आहेत 1 BHK ची 11,32,100, त्यांची कार्पेट एरिया 28.98. हे 24 जे आहेत ती 1 RK आहेत आणि 28 जे आहे कार्पेट एरिया ती 1 BHK आहेत. एकूण 7 घरं उपलब्ध झालेली आहेत. 407 अ स्वस्तिक रिअल्टर्स कांचनगाव डोंबिवली पूर्व या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी 14 घरे आहेत. किंमत आहे 13,25,100 ते 21,15,700. आता जे 1 BHK चे घरे आहेत 30.75 स्क्वेअर मीटर आणि 2 BHK चे घरे आहेत 49.10 स्क्वेअर मीटर. एकूण 14 घरं या ठिकाणी उपलब्ध आहेत. नंतर आहे 408 अ थारवानी इन्फ्रास्ट्रक्चर टिटवाळा या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटाचे घरे आहेत मित्रांनो.
17,06,100 ते 17,10,800 अशी किंमत आहे. कार्पेट एरिया 29.75 ते 29.87 स्क्वेअर मीटर आणि एकूण 4 घरे उपलब्ध आहेत. तिथे 409 अ थारवानी इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाचे घरे आहेत, 30 घरे आहेत. किंमत आहे 17,18,400 ते 30,56,700. कार्पेट एरिया 35.53, सॉरी 30.53 ते 54.80 स्क्वेअर मीटर, म्हणजे 1 BHK आणि 2 BHK ची घरे आहेत. 1 BHK घर 17 लाख आणि 2 BHK घर 30 लाखाला उपलब्ध आहे. एकूण 30 घरे उपलब्ध आहेत. ते हे फक्त ह्याच्यात मध्ये पण 30 किंवा 54 एरिया आहे, त्याचा 1 BHK किंवा 2 BHK कोणतंही घर तुम्हाला लागू शकतं, तिथे कुठली चॉईस देण्यात आलेली नाही. 410 अ एकता रिअल्टर्स नांदिवली ठाणे या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत. 30,02,800 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 51.83 आहे आणि 30,09,800 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 51.95 ठेवण्यात आलेला आहे. दोन घरे या ठिकाणी दोनही प्रकारची उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर 416 BKC Galaxy realtors. आता हे अतिशय महत्वाचं मित्रांनो, हे म्हणजे हायलाइटेड एरिया आहे, मोस्ट पॉप्युलर एरिया होणार आहे तो आपल्या लॉटरीमधील. 416 स्कीम कोड क्रमांक. आता हे जे इथे अ ब कडे निघून गेलं बघा, इथे कसं होतं की इथे अ, इथे ब, इथे क, तर इथे लॉटरीत मागील लॉटरी घरे आहेत. आता हे जे सिंगल डिजिट आहेत ते सगळे नवीन घरे उपलब्ध करून देण्यात आलेले, जे नवी मुंबईमध्ये आहेत मित्रांनो. 410 अ सॉरी 416. आता 416 BKS Galaxy Realtors LLP Digha Navi Mumbai या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत, ज्याचं कार्पेट सॉरी ज्याची किंमत 18,59,600 एवढी किंमत आहे आणि 29.10 स्क्वेअर मीटर एवढा कार्पेट एरिया आहे. 112 घरं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 417 स्कीम कोड क्रमांक बघा, पिरॅमिड डेव्हलपर्स नेरूळ नवी मुंबई, अतिशय महत्वाचे एरिया आहे पिरॅमिड डेव्हलपर्स नवी मुंबई. अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत मित्रांनो, किंमत आहे 23,43,700, ज्यांचा कार्पेट एरिया 42.44 आहे आणि 30,15,300 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 54.59 एवढा आहे. म्हणजे ही 2 BHK ची घरे आहेत जी 30 लाखामध्ये उपलब्ध केलेली आहेत. एकूण 18 घरे उपलब्ध आहेत. नंतर स्कीम कोड क्रमांक 418 DPVG ventures LLP Sanpada Navi Mumbai या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत. 14,42,700. सानपाड्यातील सगळ्यात स्वस्त घर, या लॉटरीतील सगळ्यात स्वस्त घर प्राईम लोकेशनला 14,42,700 किंमत आहे. 29.6 कार्पेट एरिया, 2 घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तिथेच DPVG venture Sanpada या ठिकाणी 419 स्कीम कोड क्रमांक आहे. तिथे बघा मित्रांनो, अल्प उत्पन्न गटासाठी 17 घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 18,45,500, ज्यांचा कार्पेट एरिया आहे 37.17 आणि दुसरी घरे 2 BHK ची 24,82,100, ज्यांचा कार्पेट एरिया 49.99 स्क्वेअर मीटर एवढ्या देण्यात आलेला आहे. 17 घरं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. खूप जास्त रिस्पॉन्स मिळणार या ठिकाणी. नंतर स्कीम कोड क्रमांक 420 नीलकंठ इन्फ्राटेक घनसोली नवी मुंबई. घनसोली या ठिकाणी बघा अल्प उत्पन्न गटासाठी 18 घरे आहेत. किंमत आहे 16,91,800 ते 25,08,000. कार्पेट एरिया 32.52 जो 1 BHK आहे आणि दुसरा कार्पेट एरिया 48.19 जे 2 BHK चे घरे आहेत. 18 घरे या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत मित्रांनो, 1 BHK आणि 2 BHK चे मिळून.
नंतर बघा, 421 स्कीम कोड क्रमांक आहे सीझन सहारा आडिवली डोकाळी या ठिकाणी पिसवली कल्याण या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत, 37 घरे आहेत. 18,90,600 किंमत आहे, ज्याचा कार्पेट एरिया आहे 30.55 आणि 25,75,100 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया आहे 41.61. ही सगळी 1 BHK घरे असणार आहे. 37 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नंतर बघा अभिदर्शन LLP, बघा 422 स्कीम कोड क्रमांक अभिदर्शन कॉर्पोरेशन LLP Titwala कल्याण या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी 56 घरे आहेत. किंमत आहे 19,60,900 ते 19,95,400 आणि कार्पेट एरिया 28.96 ते 29.48 हा कार्पेट एरिया आहे. 56 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर 423 कामधेनू ग्रँडिओर सानपाडा नवी मुंबई या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे 23,99,000 ते 23,99,000, ज्याचा कार्पेट एरिया आहे 42.32 आणि 28,30,100 ज्यांचा कार्पेट एरिया आहे 49.92. अर्थात ही दोन्हीही 2 BHK स्वरूपाचे घरे असू शकतात. 17 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. स्कीम कोड क्रमांक 424 नीलकंठ इन्फ्रा घनसोली. आता नीलकंठ या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे. अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे 21,46,400 ते सॉरी 21,46,400, ज्यांचा कार्पेट एरिया आहे 36.32 आणि 27,32,000 ते 300 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 46.22 एवढा आहे. एकूण 21 दुकाने, 21 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर स्कीम कोड क्रमांक 425 अल अब्राज डेव्हलपर्स ठाणे. अल्प उत्पन्न गटाची घरे आहेत मित्रांनो. 17,55,500 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 37.97 आहे आणि 21,26,500 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 45.95 आहे. एकूण 23 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर स्कीम कोड क्रमांक 426 MKM developers Ovale Thane या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाची 10 घरे आहेत. किंमत आहे 16,42,500, ज्यांचा कार्पेट एरिया 32.29 आहे आणि किंमत आहे 22,42,100, ज्यांचा कार्पेट एरिया 44.5 एवढा आहे, जी 2 BHK ची घरे असू शकतात. 10 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नंतर स्कीम कोड क्रमांक 427 मेट्रो ड्रीम होम्स डायघर या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी 28 घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 15,89,100, ज्यांचा कार्पेट एरिया 35.12 आहे. दुसरी एक किंमत आहे 16,55,900, ज्यांचा कार्पेट एरिया 40.29 एवढा आहे. ही दोन्ही 2 BHK 1 BHK घरे असतील. 28 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर 428 स्कीम कोड क्रमांक आयशर डेव्हलपर्स ठाणे या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाची घरे आहेत. 33,55,000 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 49.16 आहे. नंतर 33,96,900, ज्यांचा कार्पेट एरिया 49.78, अर्थात हे दोन्ही 2 BHK चे घरे असतील. 12 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता याच्यानंतर बघा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 429 थारवानी प्रॉपर्टी कल्याण अल्प उत्पन्न गटाचे घरे आहेत मित्रांनो. 22,41,000 किंमत आहे, कार्पेट एरिया 53.19 आणि 6 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी 2 BHK स्वरूपाची आहेत. 430 स्कीम कोड क्रमांक धरती धन कन्स्ट्रक्शन बोळिंज विरार या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटाची 37 घरे आहेत. किंमत आहे 13,29,900 कार्पेट एरिया 26.48 स्क्वेअर मीटर आणि 37 घरे उपलब्ध केलेली आहेत. ही कदाचित 1 BHK ची घरे असू शकतात. 431 स्कीम कोड क्रमांक उन्नती असोसिएट रौनक बिल्डर्स ठाणे या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत. 20,84,200 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 38.38 चौरस मीटर आहे. 21,64,600 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 39.84 स्क्वेअर मीटर एवढा आहे. एकूण 32 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर 432 रिलायबल रिअल टच सातिवली वसई पालघर या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी 10 घरे आहेत. 9,68,600 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 21.30 आहे. 10,21,000 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 22.45 एवढा आहे. 10 घरे दुकान 10 घरं उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत अत्यल्प गटाकरता. तिथेच रिलायबल रिअल टच सातिवली तिथेच स्कीम कोड क्रमांक 433 अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत मित्रांनो, 26 घरे आहेत. 14,11,000 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 31.3 आहे आणि 17,75,000 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 39.3 एवढा दिलेला आहे. सगळी 1 BHK ची घरे असतील मित्रांनो आणि ही जी काय आहेत ही 1 RK ची घरे असतील जे अत्यल्पसाठी आहेत. एकूण 1 BHK 26 दुकान घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी एकूण म्हाडाच्या जे काही 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत 556 घरे उपलब्ध करून देण्यात आली, 565 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता आपण 15% एकात्मिक शहर गृहनिर्माण योजना याच्या अंतर्गत किती घरं उपलब्ध आहेत त्याची सविस्तर माहिती पाहूया. तर इथे पहा मित्रांनो, 15% एकात्मिक योजनेअंतर्गत फक्त 3 स्कीम कोड क्रमांक आहेत. स्कीम कोड क्रमांक 414 अ horizon project private limited Usarghar Sandap Thane Runwal developers, अर्थात अगोदर पण इथे घरे आली होती. अत्यल्प उत्पन्न गटासाठी 141 घरे आहेत मित्रांनो, त्याची किंमत आहे 13,40,500. कार्पेट एरिया 28.8 स्क्वेअर मीटर आणि एकूण 141 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तिथेच स्कीम कोड क्रमांक 415 अ रुनवाल डेव्हलपर्स जे डोंबिवली मानपाड्याच्या जवळ आहे. अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत मित्रांनो, 19,03,300 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 39.86 आहे आणि 19,13,800 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 40 स्क्वेअर मीटर आहे. एकूण 432 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर एक नवीन स्कीम या ठिकाणी ऍड केलेली आहे, 434 स्कीम कोड क्रमांक मॅक्रोटेक डेव्हलपर्स घारीवली कल्याण, ज्याला लोढा डेव्हलपर्स म्हटलं जातं, घारीवलीतील घरे आहेत. तर लोढा डेव्हलपरच्या प्रकल्पामध्ये घरे आहेत मित्रांनो, सगळ्यात जास्त संख्या आहे प्रायव्हेट बिल्डरांच्या घरांची, 2429 घरे आहेत. तिथे किंमत बघा मित्रांनो, 21,37,700 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 49.56 आहे. 21,98,200 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 49.72 आहे. अर्थात ही सगळी 2 BHK ची घरे असावीत मित्रांनो, कारण एरिया खूप मोठा आहे किमतीच्या मानाने. आणि हे 2429 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी 15% योजनेअंतर्गत एकूण तुम्ही पाहू शकता 15% योजनेअंतर्गत एकूण 3002 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर कोकण मंडळ गृहनिर्माण योजना, जे काही विखुरलेल्या सदनिका आहेत आहेच त्या स्थितीमध्ये विक्री करता उपलब्ध मागील लॉटरीतील शिल्लक सदनिका आहेत मित्रांनो. आता नेमका त्याचाही तपशील आपण पाहणार आहोत. स्कीम कोड क्रमांक 117 ड, बघा ड अ ब क जर मी बोललो की ते मागील लॉटरीतील घरे आहेत जे स्टार केलेले आहेत.
जे ज्या स्थितीमध्ये आहेत त्या स्थितीमध्ये घरे मिळणार आहेत. जर ते पापडे निघाले आहेत, घर खराब आहे, भिंती खराब आहे, तर त्या स्थितीमध्ये तुम्हाला ते घर घ्यावं लागणार आहे. 117 ड मीरा रोड ठाणे या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटाकरता 2 घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 36,19,728 आणि कार्पेट एरिया 21 स्क्वेअर मीटर एवढा आहे, जे 1 RK घरे आहेत. 118 ड स्कीम कोड क्रमांक मीरा रोड ठाणे या ठिकाणी अत्यल्प गटाकरता घरे आहेत. 36,19,728 एवढी किंमत आहे आणि कार्पेट एरिया 21 स्क्वेअर मीटर एवढा आहे. अर्थातच 1 RK घरे आहेत, 2 घरे आहेत. नंतर 256 क मीरा रोड या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटाचे घरे मित्रांनो 36,19,728 आणि इथे सुद्धा 1 RK घरे आहेत, 21 कार्पेट एरिया आहे मित्रांनो, 17 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 255 क मीरा रोड ठाणे या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाकरता घरे आहेत. 52,99,274, कार्पेट एरिया 30.94 आणि 3च घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एरियाच्या मानाने हे कॉस्ट जे आहे, रेट जे आहे ते खूप जास्त वाटतात मित्रांनो, कारण अत्यल्प उत्पन्न गटाचं घर 36 लाखाला इथे देण्यात आलेले जे 1 RKचं आहे. 265 ब मीरा रोड ठाणे या ठिकाणी अत्यल्प गटाकरता घरे आहेत मित्रांनो, 36,19,728 किंमत आहे आणि 1 RKचे घरे जे 21 किलोमीटरची घरे आहेत, 21 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 266 ब कावेसर ठाणे, ठाणे पश्चिम घोडबंदर रोडला हे प्रकल्प आहे जे सूरज वॉटरफॉलच्या बाजूला आहे. अल्प उत्पन्न गटाकरता घरे आहेत मित्रांनो, 51,01,700 किंमत आहे आणि कार्पेट एरिया 35.43 1 BHK घरे आहेत, 18 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर 276 क बाळकुम ठाणे या ठिकाणी मध्यम गटाकरता घरे आहेत मित्रांनो, 84,85,610 किंमत आहे, 67.7 कार्पेट एरिया आणि 28 घरं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 353 क TV journalist association Thane, जे टीव्ही जर्नलिस्टसाठी आहेत, अल्प गटाकरता आहेत मित्रांनो, किंमत आहे 40,01,500, ज्याचा कार्पेट एरिया 31.60 स्क्वेअर मीटर आहे आणि 41,99,000 किंमत, ज्यांचा कार्पेट एरिया 33.16 आहे. एकूण 51 घरे उपलब्ध केले आहेत. हे सगळे घरे जे काही आपलं ठाण्यातील एरिया आहे वर्तकनगर या एरियामध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर 412 अ, 412 अ मध्ये शिरडोन कल्याण या ठिकाणी अल्प गटाकरता घरे आहेत मित्रांनो, किंमत आहे 35,66,689, कार्पेट एरिया 44.98 आणि एकूण 525 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. 413 अ ठाणे पत्रकार संघ जे वर्तकनगर या ठिकाणी आहे, अल्प गटाकरता घरे आहेत मित्रांनो, 21,22,993 कार्पेट किंमत आहे, कार्पेट एरिया 25 आहे आणि ही सगळी 1 RKची घरे आहेत, 53 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर 435 गोठेघर नवी मुंबई या ठिकाणी नव्याने घरे बांधलेली आहेत, जी 2 BHK आहेत मित्रांनो, 36,81,092 याची किंमत आहे आणि 47.85 कार्पेट एरिया आहे, 88 दुकानं 88 घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि अतिशय महत्वाचं, आता याच्याकडून खूप अपेक्षा होती मित्रांनो प्रकल्पाकडून, पण अपेक्षा कुठेतरी भंग झाल्याचं दिसून येते. 436 चितळसर मानपाडा ठाणे, आता येथील किमती असं वाटत होतं की 30च्या आसपास असतील, पण किमती खूप जास्त आहेत.
पाहू शकता 51,83,980, ज्याचा कार्पेट एरिया 32.66 आहे. 52,54,695, ज्यांचा कार्पेट एरिया 33.10, म्हणजे 1 RK घरे तब्बल 52 लाखला विक्री जात आहेत आणि एकूण 869 घरे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत. या प्रकल्पाकडून अपेक्षा होती, पण हा अपेक्षा नक्कीच भंग झालेला आहे. तरी पण आपण साईट व्हिजिट करून ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे तिथे आपण साईट व्हिजिट करून माहिती घेऊन येणार आहोत. अशी जे काही तुम्ही आता स्कीम पाहिली की विखुरल्या सदनिका किंवा नव्याने ज्या सदनिका आहेत ते 1677 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता ड कोकण निर्माण मंडळाचे काही भूखंड उपलब्ध आहेत, भूखंड कोणत्या कोणत्या ठिकाणी त्याच्या पण डिटेल माहिती पाहूया. तर भूखंडाची माहिती पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 5 अ कुळगाव बदलापूर प्लॉट नंबर 327 सर्वे क्रमांक 42 मध्यम गटासाठी आहेत मित्रांनो. 6,66,520 किंमत आहे प्लॉटची आणि 76 स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. एकच भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. नंतर 253 बी ओरोस सिंधुदुर्ग प्लॉट्स, या ठिकाणी सिंधुदुर्ग जे काही आहे ओरोस या ठिकाणी उच्च उत्पन्न गटाकरता प्लॉट आहेत. 38,34,000 3,83,489 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 49.30 आहे आणि 11,48,851 किंमत आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 177 आहे. एकूण 76 प्लॉट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. असं कुळगाव बदलापूर या ठिकाणी एक प्लॉट आणि सिंधुदुर्गला 76 प्लॉट असे 77 प्लॉट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता यानंतर शेवटची एक स्कीम आहे मित्रांनो, म्हाडा कोकण गृहनिर्माण योजना 50% परवडणाऱ्या सदनिका. आता 50% परवडणाऱ्या सदनिकेअंतर्गत किती हे घरं उपलब्ध आहेत, तर फक्त 41 घरे आहेत मित्रांनो. आशर डेव्हलपर्स माजीवडा ठाणे या ठिकाणी अत्यल्प गटाकरता घरे आहेत. 45,09,750 किंमत आहे. 24.34 स्क्वेअर फीट एवढा त्याचा स्क्वेअर मीटर एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. 41 घरं उपलब्ध आहेत. ही सगळी 1 RK घरे असावीत असा आमचा वैयक्तिक अंदाज आहे, जी अत्यल्प उत्पन्न गटाकरिता आहेत. अशी एकूण चारही पाचही स्कीम मधली 5362 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अगोदर बोललं गेलं होतं की 5282 85, पण आता 5362 घरांसाठी ही सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. एकंदरीत तुम्हाला या जाहिराती आज आपण या जाहिरातीच्या अनुषंगाने मित्रांनो फक्त आपण ठिकाणांची माहिती घेतलेली आहे की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी दुकान घर आहेत आणि त्यांचा कार्पेट एरिया आणि त्यांची किंमत काय आहे. आता प्रत्येक प्रकल्पाचे डिटेल, सॅम्पल फ्लॅट, त्यांचे फ्लोअर प्लॅन, त्यांचं मार्केट रेट, कनेक्टिव्हिटी हे सगळी माहिती आपण लवकरच पुढील भागात घेऊन येणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला सगळ्या ठिकाणचे डिटेल्स आपल्याला समजले मित्रांनो. पण याच्यानंतर आपण प्रत्येक प्रकल्पाची वेगवेगळी माहिती पाहणार आहोत. म्हणजे जे काही ठाणे असेल किंवा इतर जे काही स्कीम कोड आहेत, स्कीम कोड वाईज आपण प्रत्येक प्रकल्पाचं फ्लोअर प्लॅन काय आहे, तेथील विक्री किंमत काय आहे, लोकॅलिटी काय आहे, मार्केट रेट काय आहे, अर्ज करायला पाहिजे किंवा नाही पाहिजे, ही सगळी माहिती आपण वेगवेगळ्या भागातून सातत्यानं घेत राहणार आहोत किंवा पाहत राहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.